तर हाय, कशात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही स्वस्त आणि मस्त असाल. तर खूप दिवसातनं व्हिडिओ बनवते, तर आज बनवणार आहे मस्तपैकी ब्रेड वडा, म्हणजे मोठा वडा. तर त्यासाठी ना दुपारी शिवराजरावांनी ना ब्रेड आणले होते आणि मग चला तर आता बन तर पहिले आपण तेल टाकले, त्याच्यात जिरे टाकलेत. आता मोहरी टाकू थोड्या. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये ना हिरवी मिरची आणि कोथिंबीर बारीक केली ती टाकून देऊ. आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत लाल तिखट, जसं तुम्हाला हवं तसं, एक चमचा, अर्धा चमचा धने पावडर आणि त्यात टाकणार आहोत आपण थोडासा चाट मसाला, टेस्टसाठी टाकणार आहोत आपण. आणि त्याच्यामध्ये अजून ॲड करणार आहे गरम मसाला, थोडा थोडाच टाकायचा, जास्त नाही टाकायचा. आणि थोडीशी ना हळद. तर हे सगळं ना एक मिक्स करून घ्यायचं मस्तपैकी. आणि आपण टाकणार आहोत त्याच्यात चवीनुसार मीठ. तर आपण त्याच्यात टाकणार आहोत उकळलेले बटाटे. आता बेसन पीठमध्ये मस्त पाणी वगैरे टाकले आणि थोडीशी वरती ना लाल मिरची टाकली, म्हणजे घरी केलेली मिरची ही. आणि मग थोडंसं ना मीठ टाकले त्याच्यामध्ये, नाही का, चवीनुसारच टाकले. नंतर ब ब्रेडला आतमध्ये ना मस्तपैकी बटाट्याची चटणी लावून घेतली आणि कट करून घेतले. तेल पण उकळत होतं आणि मग काय मस्तपैकी तळून घेतले आणि खूप छान लागले, सर्वांना खूप आवडले आणि तुम्हीही नक्की ट्राय करा.
तोपर्यंत.